थंडी जवळ आली की आपला चेहरा एकदम असा कोरडा आणि एकदम असा काळपट पडतो. त्यासाठी आपण इथे घरगुती फेसपॅक बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. फेसपॅक बनवण्यासाठी सर्वात पहिले इथे एक संत्रा घ्यायचा आहे आणि त्याचे सर्व साल काढायचे आहेत आणि या पद्धतीने पूर्णपणे संत्र्याचा रस काढायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित इथे आपला संत्र्याचा रस निघतो. तर इथे पूर्णपणे ह्या संत्र्याचा रस काढून घ्यायचा आहे. त्यानंतर एक गाळण घ्यायचे आहे आणि या पद्धतीने संत्र्याचा रस गाळायचा आहे. पूर्णपणे दाबून या पद्धतीने रस काढायचा आहे. तर इथे पूर्णपणे आपला रस व्यवस्थित काढून झाला आहे. तर इथे आपला पूर्णपणे संत्र्याचा रस काढून झाला आहे. तर इथे 1 चम्मच मेथी पावडर घेतली आहे, अर्धा चम्मच हळद घेतली आहे, 1 चम्मच कडू लिंबाच्या पानाची पावडर घेतली आहे आणि 1 चम्मच बेसन पीठ घेतलं आहे. तर इथे सर्व आपण मिक्स करणार आहोत. तर सर्वात आधी इथे मेथी पावडर घेत आहे. तर ही मेथी पावडर व्यवस्थित या पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्या गाठी अजिबात नाही होऊन द्यायच्या आहेत. व्यवस्थित या पद्धतीने मिक्स करायचे आहे. त्यानंतर इथे हळद मिक्स करायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्हाला हवे असेल तर तुमच्याकडे मेथीचे दाणे असतील ते तुम्ही मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ शकता, तरीसुद्धा मस्त त्याची पावडर तयार होते. त्यानंतर इथे कडुलिंबाच्या पानाची पावडर मिक्स करायची आहे. हवे असेल तर तुम्ही लिंबाचे पानं सुकून त्याची मिक्सरमध्ये बारीक पावडर बनवू शकता. तर हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतरनं इथे बेसन पीठ मिक्स करायचं आहे या पद्धतीने आणि व्यवस्थित 1 ते 2 मिनिटांसाठी याला मिक्स करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित एक जीव करून घ्यायचा आहे. बेसन पिठामुळं काय होतं, आपला चेहरा मस्त उजळतो आणि हळदीमुळं काय होतं, आपल्या चेहऱ्यावर जे पण डाग आहेत ते निघून जातात.
आणि कडुलिंबाच्या पावडरमुळं काय होतं, आपल्या चेहऱ्यावर जे पण पिंपल्स असतात ते सर्व यायचे बंद होतात. आणि संत्र्याच्या रसमुळं काय होतं, आपला चेहरा एकदम मस्त असा ग्लो दिसतो, म्हणजे छान वाटतो. आणि थंडी असल्यामुळं मेथीची पावडर खूप उपयोगी पडते, कारण मेथी पावडर गरम असते. तर मी तुम्हाला हाताला लावून दाखवते या पद्धतीने, म्हणजे तुम्ही पूर्णपणे चेहऱ्याला या पद्धतीने लावायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटांसाठी हे सुकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर थंड पाण्याने धुवायचं आहे. तर हा पॅक तुम्ही बनवून 8 दिवस ठेवू शकता आणि हा पॅक तुम्ही हप्त्यातून एकदा लावू शकता चेहऱ्यावरती. तर इथे याला मी 15 मिनिटांसाठी ठेवत आहे. 15 मिनिटांनी इथे थंड पाण्याने हात धुणार आहे. तर इथे 15 मिनिटं झाले आहे आणि मी हात धुतला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त ग्लो आणि एक वेगळीच चमक आली आहे हातावरती. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त ग्लो आला आहे. तर दुसरा हात तुम्ही पहा, दुसरा हात थोडासा डल वाटतो आणि हा हात एकदमच चमकतो, म्हणजे एका दिवसातच याचा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि हप्त्यातून एकदा लावा. आणि जर तुम्हाला माझा फेस पॅक आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.